यांचं पहिलं स्वागत करतो मी. थोडा उशीर झाला काही कारणानं, परंतु तुम्ही सर्वजण थांबून राहिलेले आहेत, त्याबद्दल आभारी. तशी नगरला माझी भेट तुमची यापूर्वी झाली होती, त्यानंतर काही कालखंड गेलेला आहे. मग एकदा पुन्हा तुम्हाला सगळ्या पार्श्वभूमीवर भेटावं असं मला वाटलं. आज नगरमध्ये तू फोन बंद ठेवा, फोन बंद करा, ते चमकतं मला. आज नगरमध्ये सर्व वकील बांधवांचा मोठा मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर जातो आहे. मी सुद्धा संगमनेर बार असोसिएशनचा आजही सदस्य आहे आणि म्हणून दोन अर्थानं, एक लोकप्रतिनिधी अर्थानं म्हणा किंवा नागरिक या अर्थानं म्हणा किंवा बारचा असोसिएशनचा एक सदस्य या नात्यानं मी या दोन तीन पद्धतीनं आज त्या मोर्चामध्ये सुद्धा सहभागी होणार आहे. ज्या पद्धतीनं निर्घृण हत्या ही वकील असलेल्या आढाव दाम्पत्याची झाली, ही मानवतेला कलंक काळिंबा फासणारी अशा प्रकारची आहे. अत्यंत क्रूर पद्धतीनं मारलं गेलं. कारणांचा सुद्धा शोध लागत नाही, नेमकं समजत नाही का का मारलं गेलं, अशी परिस्थिती आज तेथे दिसते. यामध्ये दोन गोष्टी आहे की ही निर्घृण हत्या होण्याचा त्यांचे कोणते कारण आहेत ते लोक स्पष्ट होतील तपासाअंतर्गत. की व्यक्तिगत कुटुंब त्यामध्ये संपलेलं असलं तरी सर्व वकील बांधवांमध्ये सुद्धा अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक वकील बांधव आपलं काम करत असताना गुंडांविरुद्ध सुद्धा त्यांना वकीलपत्र घ्यावं लागतं. त्यांना काय संरक्षण आहे असा प्रश्न आता पडतो आहे. सगळीकडेच एक दहशतीचं भीतीचं वातावरण असताना त्यामध्ये भर घालणारं Maharashtra मध्ये सगळीकडे परिस्थिती अशी आहे की एक दहशतीचं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशा वेळेस आणखी या कृत्यामुळं तर त्यामध्ये भरच पडलेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. त्यांच्या बाबतीतला एक कायदा जो विधिमंडळात आणावा अशा प्रकारचा त्यांचा आग्रह आहे, त्या बाबतीत सुद्धा सरकारला विचार हा करावा लागणार आहे. एक निर्भय वातावरण निर्माण करून देण्याची जबाबदारी ही शासनाची आहे, ती पार पाडावी लागणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दोन गोष्टी दिसतात की काल विनोद घोसाळकरांची हत्या झाली,
नाही, मुलाची.
विनोद घोसाळकरांच्या मुलाची हत्या झाली, अभिषेकची, ती सुद्धा अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे.
बोला अभिषेक.
किती थंड डोक्यानं आता लोक गुन्हेगारी करतायत, म्हणजे हत्या करतायत, समवेत बसतायत, मीडिया चालू आहे, अशा वेळेस थंड डोक्यानं हत्या करतायत. याचा अर्थ असा आहे की संपूर्णपणे जे शासन म्हणून, सरकार म्हणून जो धाक पाहिजे तो धाक राहिलेला नाही. त्यापूर्वी सुद्धा एक आमदार, एका पक्षाचा, राष्ट्रीय पक्षाचा आमदार, भारतीय जनता पक्षाचा आमदार हा दुसऱ्या सहकारी त्यांचा असलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर गोळीबार करतो आणि तो सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये करतो. हे एक उदाहरण आहे. हे सर्व उदाहरणं पाहिल्यानंतर असं वाटतं की राज्य शासन म्हणून जो गुन्हेगारावर धाक पाहिजे तो तर राहिला नाहीच, परंतु उलट असं दिसतं की राजकर्तेच आता जेव्हा गुन्हेगार होतात, राज्यकर्त्यांच्या सहकारी ज्यावेळेस गुन्हेगार होतात, ते आणखी धोकेदायक असं वातावरण या देशात निर्माण झालेलं आहे आणि राज्यात निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय.
एकूणच गेल्या 2-3 घटना झाल्या, आमदाराचा गोळीबार किंवा कालची घटना. संजय राऊतांनी फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. गृहमंत्री म्हणून तुम्ही अपयशी ठरलेले आहात, तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
नाही नाही, हे राज्य शासनच आता अपयशी ठरलेलं आहे. निव्वळ गृहमंत्री म्हणून नाही, त्यांचा काय तीन लोक झाले ते, एक तर आहेत मुख्यमंत्री, दुसरे माजी मुख्यमंत्री, मुख्यमंत्री होण्याची इच्छा असलेले, तिसरे आहेत उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री होण्याची इच्छा असलेले, आणि ह्या सगळ्या सत्ता स्पर्धा त्यांच्यामध्येच इतकी चालू आहे की त्यामुळं जनतेकडे लक्ष देण्यास त्यांना वेळ नाही. आणि अपयशाचं कारण हेच आहे की त्यांच्या महत्वाकांक्षा, त्यांची सत्ता स्पर्धा, त्यांच्यामध्ये असलेले जे सगळे आहेत, जे गेलेत आता आणि एकत्र आलेत, ते सुद्धा ज्या पद्धतीने गेलेले आहेत तिथे एकत्र सत्तेकरता, ती सगळी अवस्था पाहिल्यानंतर हेतू सुद्धा त्यांचा जनतेसाठी ते गेले, जनतेला न्याय देण्याकरता, हे Maharashtra पुढे जावं याच्याकरता गेले असं नाही, ते सत्तेसाठी एकत्र आलेले आहेत. या सत्ते स्पर्धेचा परिणाम आणि त्यांच्यामध्येच चाललेला स्पर्धेचा परिणाम हा शेवटी Maharashtra वर होतो आहे आणि त्यामुळे या सरकारला अपयश येत आहे.
पूर्वी तुमच्या तीन पक्षात समान कार्यक्रमाचा उल्लेख नव्हता कुठे आणि आता तो नव्यानं पुढे येतोय.
नाही नाही, असं नाही. ज्यावेळेस आपण काही एकत्र येतो तर आम्ही आघाडी केली होती त्यावेळेस आमच्यात कॉमन मिनिमम प्रोग्राम हा होता.
त्या पद्धतीनं याबाबत सुद्धा चर्चा आमची झालेली आहे की काही प्रश्न घेऊन आपलं जनतेचे प्रश्न घेऊन जनतेसमोर जावं की जे सोडवण्याची त्याच्यामध्ये आपण आश्वासित करावं आणि म्हणून एक किमान समान कार्यक्रम करण्याचे आम्ही ठरवलेलं आहे. तो त्यांनी काही एक प्रस्ताव दिलेला आहे, आमचे काही मुद्दे आहेत, ते एकत्र येऊन आम्ही किमान समान कार्यक्रम करणार आहोत, ही वस्तुस्थिती आहे. मला तर वाटतं खूप अनुकूलता आहे आणि यामध्ये आम्हाला यशस्वी आम्ही सर्वजणांना बरोबर घेण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ याचा विश्वास मला आहे.
आंबेडकरांचा समावेश होताना आंबेडकर हे काँग्रेसला टार्गेट करताना दिसत आहे.
नाही ना, ठीक आहे. काही प्रश्न आम्ही शेवटी वेगवेगळे पक्ष म्हणून असू, आम्ही संघटना म्हणून असू, काही तर त्याच्यामध्ये मतांतर आहेत. उद्देश आमचा आता एक आहे की भारतीय जनता पक्ष, त्यांची कार्यप्रणाली, त्यांचं तत्त्वज्ञान हे जे आहे ते देशाच्या हिताचं नाही. प्रथम ते थांबवलं पाहिजे आणि त्यासाठी म्हणून एकत्र आम्हाला यायचं आहे. समजा आमचं सगळंच समान असतं तर वेगळा किमान समान कार्यक्रम करण्याची काय गरज आहे किंवा वेगळ्या.
ते आता काँग्रेस बरोबर आहे. आतापर्यंत जेव्हा महाविकास आघाडी होती तेव्हा शिवसेनेकडे मुख्यमंत्री पद होतं, परंतु आत्ताच्या राजकारणात काँग्रेस हा मोठा भाऊ झालेला आहे. आता लोकसभेच्या जागा वाटपात याचा काही परिणाम होईल का? काँग्रेस जास्त जागा लढवणार आहे?
आम्ही जागांच्या संख्येवर जात नाही चर्चेमध्ये. आम्ही चर्चा करतो आहोत की कोणत्या मतदारसंघामध्ये कोण निवडून येऊ शकतं, कोणती ताकद निवडून येण्याची आहे, कोणाजवळ उमेदवार आहे, याचा विचार आम्ही करतोय. त्यामुळं जागा इकडं तिकडं काही होऊ शकतात. संख्या ही महत्त्वाची नाही. तर 48मध्ये जास्तीत जास्त जागा ह्या आमच्या आघाडीच्या निवडून आल्या पाहिजे यावर आम्ही काम करतो आहोत. संख्या महत्त्वाची आमच्या दृष्टीनं नाही.
महाविकास आघाडीला खूप कमी जागा दाखवत आहेत, भाजप 300+ दाखवत आहेत. हा सर्वे लोकसभेवर दृष्टीने कसा असेल काय?
शेवटी तुम्हाला सर्वे आता कोणी केला याच्यापासून सुरुवात आहे. मी सुद्धा सर्वे टाकू शकतो आणि प्रसिद्ध करू शकतो. चांगला सर्वे माझा मी करू शकतो.
100% 100% होईल.
हां, परंतु तुम्हाला ज्यावेळेस जेव्हा ही जनता आपली अशी आहे की ती सगळं बारकाईनं पाहते आहे, देश कसा चाललेला आहे हे पाहते आहे. ह्या वेळेस सगळा असंतोष हा निर्माण झालेला आपल्याला देशामध्ये दिसतोय. अनेक कारणानं असंतोष आहे. अशा अशा वेळेस पॉझिटिव्ह सर्वे त्या ज्या स्वतःचा करून घेणं शक्य असतं ते करून घेत असतील परसेप्शन निर्माण करण्याकरता, यापेक्षा वेगळं नाही. यावेळेस आपल्याला इंडियाचंच सरकार आलेलं दिसेल याची खात्री मला आहे.
थोडीशी मानहानी.
किंवा नामुष्की असा विषय वाटत नाही का?
तर याच प्रश्नाच्या अनुषंगाने देशामध्ये काँग्रेसची फूट झाली, राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती झाली. त्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं अस्तित्व राहील किंवा नाही अशी परिस्थिती निर्माण झाली असताना आपण स्वतः.
संपर्कात आहेत का? कारण तिथं सगळेच गेलो, जागा पण नाही पाहिजे, तर तुमचे कोणी संपर्कात आहेत का चांगले?
आता खरं म्हणजे जे मूळ भाजप आहे ना त्यांना विचारलं पाहिजे की तुमचं काय होणार.
तेच मला विचारायचं.
आणि गडकरी एक अत्यंत स्पष्टपणे वस्तुस्थिती मांडणारं व्यक्तिमत्व आहे. आमचं व्यक्तिगत सगळ्यांचं म्हणजे आणि खरोखर अटलजींनंतरचं एक चांगलं व्यक्तिमत्व असं त्यांचा उल्लेख करावा लागेल की ज्यांना राजधर्म कळतो किंवा कशी चालली पाहिजे लोकशाही देश असं वाटणारं अशा प्रकार त्यांनी फार चांगलं यापूर्वी आलं होतं त्यांचं का ते त्यांनी सांगितलं होतं का आम्ही इतक्या लाठ्या काठ्या खाल्ल्या, आंदोलनं केली, सगळं केलं, त्रास का वाटला, पण आम्ही पक्ष सोडला नाही. हे काय चाललंय नवीनच, एखादा पक्ष झाला का लगेच लोक कसे कसे पळतात म्हटले ते मला आठवत नाही, म्हणजे लोक लगेच पळायला लागतात म्हणे. काय शब्द वापरला होता त्यांनी, तुम्ही कुणी तू पाहिलं नाही का व्हिडिओ?
एवढाच नाही ना?
उंदरासारखे, हा बरोबर, उंदरासारखे म्हटले होते ते. म्हणजे तुम्ही तुमच्यावर बराच धाक दिसतोय सत्ताधाऱ्यांचा, कुणी मोठा
नाही नाही, कधीच आहे, कधीच आहे घटना आहे, कधीच आहे, कधीच आहे. खूप दिवस झालेले त्याला.
नाही 19
हा, मग खूप रोज काय काय घडतं, त्यामुळे काय कधी लक्षात नाही राहत.
तेव्हा याच्यात काय म्हणजे इथपर्यंत म्हटल्यानंतर सुद्धा उड्या टाकल्या लोकांनी. तेव्हा आता त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही तुमचं काय होणार आहे, तुमच्याकरता जागा शिल्लक राहणार का?
म्हणजे त्यांचा आता मूळ झाला ते काही पहिले जे जुने तसे काही.
एक असतं तुम्ही आता इथं शेतकरी मंडळीचे याच्यातले आहात काही जण, काही थोडंसं नसेल माहिती तर सांगतो त्यांना. झाड असतं ना एखादं मोठं खूप झाड डोलारा झाला तर आम्ही शेतकरी काय करतो, तो अशा फांद्यात छाटतो, तर त्याला अशा नव्या पालव्या फुटतात. बरोबर आहे, बरोबर शिवाजी. तेव्हा इथं कमतरता नाही आहे, कुणी गेला म्हणून काही थांबत नाही. नवे मुलं आहे ते संधीची वाट पाहत असतात, नव्या जोमानं येतात, नवा पक्ष उभा राहतो. आणि हा अनुभव एकदा नाही आहे, अनेक वेळा काँग्रेसला हा अनुभव आलेला आहे. हा अनुभव जसा मी सांगितलं 80 साली आला, 99ला आला, 19ला आला, पुन्हा एकदा 24ला आम्ही अनुभव घेऊ आणि नव्यानं उभा राहू आम्ही ताकदीनं, काही अडचण येणार नाही.
देशामध्ये नेवासे तालुक्यातल्या बहुतेक शेतकऱ्यांनी या पाणी वापर संस्था बंद करा म्हणून मागणी केली, बरखास्त करा म्हणून.
तेव्हा आता असं आहे त्याच्यामध्ये की जिथं पाटपाणी आणि भरपूर पाणी असं येतं, म्हणजे आहे 26 TMC पाणी ते हे, तिथे थोडंसं वेगळी परिस्थिती असेल. हे जे आठमाई धरण आहे आणि क्षेत्र मोठं आहे, इथे तर काटकसरीनं व्यवस्थित पाणी वापर करून शेतकऱ्याला कायम म्हणजे 12 महिन्याचे काही पिकं हॉर्टिकल्चरच आहे का जे फळबागा आहेत त्या घ्यायच्या असल्या तर आणि ठिबकच्या सहाय्यानं तर कसं हे केलं पाहिजे, हा प्रयोग मी सांगितलं की नवं मॉडेल आपण करण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या मनामध्ये आहे, माझा त्याच्यात थोडा अभ्यास आहे, पण आता प्रस्ताव कसा येतो, काय येतो याच्यावर परत कधीतरी तुम्हाला आणखी डिटेलमध्ये मी सांगू शकेल.